हॅलो, नमस्कार. Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे ना आपण राजमा पुलाव करणार आहोत. त्यासाठी ना मी राजमा कुकरला वाफून घेतला आहे. बघा, कुकर झालेला आहे. 10 मिनिटं वाफून घेतलेला आहे. ताजा राजमा आहे. त्यानंतर आपण आता हे बघा पाणी ठेवूया. मी तांदूळ आहेत ना, हे बघा तांदूळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवले होते अगोदरच. आता आपल्याला तांदूळ शिजून घ्यायचे आहे, त्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण आता गरम मसाले घालणार आहोत. हे बघा, हा तेजपत्ता, दालचिनी, 2 लवंग आणि 2-3 मिऱ्या, हे बघा लवंग मिऱ्या, हे स्टार फूल, हे बघा 2 वेलची जराशा दाबून घालायचे आहे. आपल्या 4 वाट्या तांदूळ होतं, त्यानुसार मीठ घालायचे. मीठ घालूया. त्यात थोडं तेल घालूया, म्हणजे तांदूळ मग असा सुट्टा सुट्टा होतो. आणि यात थोडं लिंबू पिळायचं आहे आता आपल्याला. बघा थोडं लिंबू पिळलंय. आता झाकण ठेवून त्याला उकळी येऊन देऊया. हे बघा पाण्याला आता उकळी आलेली आहे. बघा किती खळखळ अशी उकळी आलेली आहे. त्यात आपण एक अर्धा तास तांदूळ भिजत ठेवले होते ना, ते घालून घेऊया आता.
आता झाकण ठेवून देऊया आणि शिजवून देऊया. आपण एकदा हलवून घेऊया. हे बघा कसं लांब लांब व्हायला लागलेलं आहे. हा सेला राईस आहे, सेला तांदूळ आहे हा. पुन्हा झाकण ठेवूया, अजून झालेला नाहीये. हे बघा आपला भात शिजतोय, तोपर्यंत कढईत गरम तेल करून ठेवलेलं आहे. आता आपण त्याचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी बघा टोमॅटो चिरून घेतलेला आहे एक, दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहे उभे, पुदिना आहे, लसूण, आलं हे किसून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर. तर हे बघा बघा आता आपण कढईत गरम तेल करण्यासाठी ठेवलेलं आहे.
और नरेंद्र मोदी जी से खड़े होते, क्योंकि आज जिस प्रकार से सरकार ने अपना पक्ष तो तब जो था कि सभी सवालों के जवाब
आता तेल गरम झालेलं आहे आपलं, त्यात जिरं घालूया,
लेकिन फिर भी नरेंद्र मोदी कोलैबोरेटिव सोल्यूशन के लिए जाने जाते हैं। सबका साथ सबका विकास भी, लेकिन सबकी आवाज़ भी हों।
मोहरी घालू,
आज उनकी सरकार ने डीपीसी को ये प्रस्ताव बना दिया है, उसके लिए मैं उनका विशेष अभिनंदन।
मोहरी जिरं तडतडलं की आलं लसूण पेस्ट घालूया. थोडं तांबूस रंगावर येईपर्यंत घेऊया परतून. आलं लसूण पेस्ट घातली म्हणजे चांगली टेस्ट येते. हा उभा चिरलेला कांदा घालून घेऊया. चांगला परतून घेऊ आपण, ट्रान्सपरंट होईल असा. तोपर्यंत तिकडं भात होतो आपला तयार. चांगला परतून घेते मी आता. हे बघा कांदा आपला झालेला आहे. त्यात आता आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घातला का लगेच मीठ घालायचं चवीनुसार. टोमॅटो चांगला मऊ होऊन देऊया. हे बघा आपला टोमॅटो पण झालेला आहे परतून. त्यात कढीपत्ता आणि पुदिना मी बारीक चिरून घातलेला आहे, तो पण घातला आहे त्याच्यात. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण आता. त्यात आता आपण मसाले घालूया.
कांदा लसूण मसाला घातला मी, थोडा घरचा मसाला, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला. हे सर्व व्यवस्थित आपण आता शिजून घेऊया. त्यात आता राजमा आपण वाफवून घेतलेला आहे ना थोडा शिजून, तो घालूया. यावर आता झाकण ठेवू आणि 2-3 मिनिटं चांगलं शिजून घेऊया. आपण आता पाहूया. त्यात आता थोडी कोथिंबीर घालूया. हलवून घेऊया व्यवस्थित.
महिला उमेदवारांची मोठी गैरसोय. फुटपाथ, रेल्वे स्थानकांवरती थांबणे शौचालयासाठी पाळी.
आता एखादा मिनिट आपण शिजून घेऊया.
जिल्ह्यातील महाडमध्ये 10वीत शिकणाऱ्या मुलाचा
आता तांदूळ झालाय, भात झालाय का बघूया आपण.
लायसन
हे बघा, आपला भात आता 90% शिजलेला आहे. हे बघा, तो आता आपण गाळून घेऊया पाण्यातनं.
मिळवून देणाऱ्या एजंट यांच्यामधलं संभाषण नेमकं काय झालंय ऐकूया.
त्यातलं पाणी गाळून घेऊया व्यवस्थित, कोरडा करून घेऊया. हे बघा किती सुट्टा सुट्टा असा झालेला आहे. एक एक तांदूळ असा वेगळा वेगळा झाला, एकदम सुट्टा झालाय बघा, आणि मोठा पण झालेला आहे, लांब लांब असा. हे बघा किती लांब लांब झालेला आहे. हे बघा, आपला मसाला तयार झालेला आहे. आता तो उतरून घेऊया.
सरकारला नेमका काय इशारा दिलेला आहे पाहूया.
तुम्हाला जर माझी rajma biryani आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, आपण आता पुन्हा कढई ठेवलेली आहे,
त्याला अर्ज घातला, सरकारनं नाही याचा अर्ज घातला तर आम्ही त्याला व्यवस्थित
त्यामध्ये आता थोडा तांदूळ घालून घेऊया.
त्याच्यातून कोणीही सुटणार नाही. ज्यांनी बनावट प्रमाणपत्र बनवले त्यांनी आताच
हे बघा, असा एकसारखा लावून घेऊया.
गुन्हे दाखल व्हायच्या अगोदर तसं शरतबद्ध
थोडा मसाला घालून घेऊया आपण, हा राजमा पसरून घेऊया असा.
गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, ते सगळे गुन्हे दाखल करू.
तुम्ही एबीपी
माझा खरं म्हणजे शुभेच्छाच देतो, मी त्यांना धन्यवादच म्हणायला पाहिजे.
सर्व असं पसरून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा सगळं करप्शन आहे, म्हणून सर्व एक स्कॅन्डल यामध्ये झालेला हा सगळा प्रकार याला
थोडं आपण तूप घालूया.
सरकारचा कोणताही कार्यक्रम असो अथवा महायुतीच्या सभा, लाडकी बहीण योजनेचा सध्या जोरदार प्रचार केला जातोय. 17 ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात
आता पुन्हा तांदूळ घालून घेऊया.
सरकारनं दिलंय. पण याच लाडकी बहीण योजनेवरून सुप्रीम कोर्टानं आता राज्य सरकारला फटकारलंय. त्याला कारण ठरलाय 1995 सालचा एका जमिनीचा खटला. याचिकाकर्त्यांच्या पूर्वजांनी 1950 साली पुण्यामध्ये 24 एकर जमीन
आता राहिलेला मसाला पण सर्व टाकून घेऊया आता.
घेतली, पण याचिकाकर्त्यांना मोबदला दिला नव्हता. यावरून सरकारनं तुमच्याकडे लाडकी बहीण योजनेसाठी पैसे आहेत, पण जमिनीचा मोबदला देण्यासाठी पैसे नाहीत का, असं फटकारलं.
हे बघा, व्यवस्थित असा एकसारखा पसरून घ्यायचा आहे. आता उरलेला तांदूळ घालून घेऊया आपण.
एखाद्या ठिकाणी एखाद्या जागेचा मोबदला देताना, आणि तोही आमच्या कार्यकाळातला नाही, तो काँग्रेसच्या कार्यकाळातला मोबदला आहे, तर काँग्रेसचं सरकार असताना त्यांनी चूक केली तर ती जाणकारी आमच्यासाठी नसेल, ती कदाचित त्यांच्यासाठी असेल.
राज्याच्या डोक्यावर 7 लाख कोटीच्या कर्जाचे पैसे आहेत.
तर थोडं तूप घालून घेऊया पुन्हा.
प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर 62,000 रुपयाचं कर्ज आहे. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीचा पैसा अजून दिलेला नाही, दुष्काळाचा पैसा दिलेला नाही, विकास कामं कित्येक तुंबलेले आहेत, तुडुंब झालेले आहेत, त्यालाही विकास कामाला निधी नाही. असं असताना मला वाटतं महिना 2 महिन्यात ते सरकार
आता झाकण लावूया आणि 5 मिनिटं त्याला दम देऊन घेऊया, म्हणजे आपला rajma biryani तयार.
महाराष्ट्राच्या जनतेला कळतं.
हे पहा, 7 ते 8 मिनिटं झालेलं आहे. आपण दम द्यायला ठेवलं होतं, तर झाकण काढून घेऊया आपण. आता बघूया बघा कशी झाली आहे बिर्याणी. हे बघा किती छान अशी झाली आहे बघा. काढून दाखवते मी तुम्हाला.
इन लोगों ने अगर ये सही से चलाते पूरे देश के वक्फ को और ये सही कानून के तहत चलाते, क्योंकि इन्हें अपनी जेब भरना थी, लोगों की संपत्तियों को वक्फ में लाकर।
हे बघा, बघा किती छान अशी मस्त झालेली आहे. हे बघा आपली rajma biryani तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते, एकदा करून पहा अशी राजमा रेसिपी तयार.